काहीच दिवसांपूर्वी मराठीच्या मुद्द्यावर एकाच मंचावर येत उद्धव आणि राज ठाकरेंनी महाराष्ट्राला आणि प्रत्येक मराठी मनाला एक सुखद धक्का दिला. त्यानंतर उद्धव ठाकरेंचा वाढदिवस असू दे किंवा गणेश चतुर्थी अशा विविध निमित्तानं ठाकरे बंधू हे भेटले आणि आम्ही एकत्र आलोय, एकत्र राहू असा संदेश कुठेतरी त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. पण आजची बातमी अत्यंत खास आहे. शिवसेनेसाठी अत्यंत महत्वाच्या मानल्या जाणाऱ्या आणि बाळासाहेबांपासूनची परंपरा असणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये यंदा हे दोन्ही बंधू एकत्र दिसणार आहेत. होय, तसंच विधान हे ठाकरेंच्या अत्यंत जवळच्या नेत्यानं केलंय. दसरा मेळाव्यासाठी ठाकरे बंधूंचं नेमकं नियोजन काय आहे, शिवसेनेच्या नेत्यानं नेमकं काय म्हटलंय आणि याचे राजकीय परिणाम कसे असतील, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या निमित्तानं. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. 5 जुलै रोजीच्या मेळाव्यामध्ये राज आणि उद्धव ठाकरे मुंबईमध्ये मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले. या मेळाव्यामध्ये दोन्ही नेत्यांनी एकत्र येत हात उंचावले आणि दोघांचीही भाषणं झाली. हे चित्र म्हणजे मराठी मनानं कित्येक वर्ष पाहिलेलं स्वप्न होतं. आणि आता उद्धव ठाकरे हे यंदाच्या दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरेंना बोलावू शकतात अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. शिवसेनेच्या एका नेत्यानं केलेल्या वक्तव्यामुळे या चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. यंदा 2 ऑक्टोबर रोजी दसरा आहे आणि याच दिवशी महाराष्ट्र एका अत्यंत ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंना शिवसेनेच्या मंचावर बोलावू शकतात, तसं निमंत्रण देऊ शकतात. दसऱ्याला तुम्हाला चांगली बातमी मिळेल, कदाचित राज ठाकरे यांना आमच्या पक्षाकडून दसऱ्याच्या मेळाव्याचं निमंत्रण जाईल, असं वक्तव्य ठाकरेंच्या शिवसेनेतील महत्त्वाचे नेते असलेल्या सचिन अहिर यांनी केलंय. एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी हे अत्यंत मोठं विधान केलं. सचिन अहिर म्हणाले की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येणं ही केवळ दोन पक्षांची गरज नसून ते राज्यासाठी गरजेचं आहे. ही लोकांच्या मनातली भावना आहे आणि आता गणपती संपल्यानंतर पितृपक्ष सुरू होतोय, त्यामुळे आता दसऱ्याला चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. दसरा मेळाव्यामध्ये आमचे नेते सध्याची परिस्थिती काय आहे आणि त्याला समोर कसं जायचं याविषयी मार्गदर्शन करणार आहेत आणि या दसरा मेळाव्यातून कार्यकर्त्यांना दिशा दिली जाणार आहे. त्यामुळे हा मेळावा राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे असं म्हणताना सचिन अहिर यांनी पुढे असंही सांगितलं की राज आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ हे एकमेकांना कायम बघत असतात. दसरा मेळाव्याला हे दोघे जण स्टेजवर एकत्र येतील की नाही याबद्दल माहिती नाही, पण आम्ही राज ठाकरे यांना निश्चित आमंत्रित करू शकतो आणि त्यामुळे ते आमच्या मंचावर येतील याची शक्यता नाकारता येत नाही. आमच्याप्रमाणे त्यांचाही मेळावा असतो, त्यामुळे ते देखील आम्हाला आमंत्रित करू शकतात असंही यावेळी अहिर म्हणाले.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं ठाकरे बंधूंमधलं हे मनोमिलन हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. तुम्हाला माहितीच असेल की मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्यानंतर ठाकरे बंधूंच्या आणखी काही भेटीगाठी गेल्या काही महिन्यांमध्ये झालेल्या आहेत. 27 जुलैला उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे हे matoshree वर गेले. राज ठाकरे हे अनेक वर्षांनी त्यावेळी matoshree वर गेले होते, त्यामुळे त्यावेळी प्रचंड चर्चा रंगल्या होत्या. त्यानंतर गेल्या महिन्यामध्ये ठाकरे बंधूंचं पुन्हा एकदा मनोमिलन झालं ते गणेश चतुर्थीच्या निमित्तानं. उद्धव ठाकरे हे गणपतीच्या निमित्तानं राज ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थावर दाखल झाले आणि त्यामुळे कुठेतरी राज आणि उद्धव ठाकरे हे सातत्यानं आपण एकत्र आहोत असं जे काही एक वातावरण आहे किंवा असं जे काही एक चित्र आहे ते निर्माण करू पाहत आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे शिवसेनेसाठी आणि तितकीच राज ठाकरे यांच्यासाठी सुद्धा. त्यामुळे या निवडणुकांच्या निमित्तानं विशेषतः राज आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता दसरा मेळाव्यामध्ये जो मुंबईतच होतो त्या दसरा मेळाव्यामध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधू जर एकाच मंचावर दिसले तर एक मोठा इम्पॅक्ट यामुळं पडू शकण्याची शक्यता आहे. बाळासाहेबांपासून सुरू झालेली ही परंपरा आहे, उद्धव ठाकरे ती चालवत आहेत, परंतु स्वतंत्र मेळावे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे होत असतात. राज ठाकरे हे गुढीपाडव्याचा त्यांचा मेळावा महत्त्वाचा असतो, तर उद्धव ठाकरे यांचा पारंपरिक असा दसरा मेळावा. पण जर शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे उपस्थित राहणार असतील तर एक मोठा आणि स्ट्रॉंग जो मेसेज आहे तो मुंबईकरांना जाणार आहे की आम्ही एकत्र आहोत आणि तुम्ही आम्हाला तसंच पहा. त्यामुळे निश्चितच याचा फायदा हा दोन्ही पक्षांना आणि दोन्ही नेत्यांना येऊ शकतो. पुन्हा एकदा एक वातावरण निर्मिती होऊ शकते आणि मराठी मनासाठी पुन्हा एकदा हा एक अत्यंत सुखावणारा आणि ऐतिहासिक असा क्षण ठरू शकतो. तुम्हाला काय वाटतं, या चर्चा खऱ्या ठरतील का? महाराष्ट्राला यंदाच्या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव आणि राज ठाकरे खरंच एकत्र दिसतील का? आणि याचे चांगले परिणाम मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा पाहायला मिळतील का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.